नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर Shetichyn Navin vataमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे एक आपण इथं नवीन अवजार घेतलेलं आहे, agrineer कंपनीचं हे मशीन आहे, सात एच पीचं मशीन आहे, सात पॉईंट एक एच पी पॉईंट वन. तर ह्या मशीनबरोबर पहा साधारणतः एक आम्हाला हा, आम्ही सबसिडीमध्ये घेतलेला हा एक रोटर आहे. तर ह्याच्यामध्ये पहा एवढं अटॅचमेंट आपल्याला एक भेटलं आहे, बावन्न हजार रुपयाची आम्हाला एक किंमत बसलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पाहू शकता हे एक आम्ही साईडला माती लावण्यासाठी हे घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर हे ब्लेड मिळत आहेत. आता ह्याचा आपल्याला एक व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की मशीन कसं चालतंय हे तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मशीन तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर हे असं हे मशीन आहे, थोडंसं नवीन क्वालिटीचं मशीन आहे, कारण की वेगवेगळे आपण मशीन पाहिले आहे त्या मार्केटमध्ये. तर हे अशा पद्धतीचं आहे. ह्याच्याबरोबर टायर सेट टायर सेट आणि हे असे ब्लेड मिळाले आहेत. आता आम्ही तीन फुटा जोडलेलं आहे, कारण की ह्या बेडच्या अंतरानुसार हे ॲडजस्ट केलेलं आहे, एक ब्लेड काढलेलं आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओ संपूर्ण मशीनचा दाखवत आहे. हां, पहिला टाक, हा भाऊ, पहिला टाक. तर पाहू शकता या ठिकाणी खोलीचा अंदाज किती आहे, साधारणतः एक ह्या मापाने आप आतमध्ये त्याचं चाळलं जाते. तर मशीन आता याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये माती लावून दाखवणार आहे कशा पद्धतीने माती लावतं आहे मशीन. तर मशीन जोपर्यंत शेवटपर्यंत सर्व काही आपण व्हिडिओ बनत नाही तोपर्यंत त्याचा आपण फीडबॅक रिव्ह्यू हा देणार नाही आहे, कारण की कसा त्याचा रिझल्ट आहे, काय चालतंय, किती ॲव्हरेज देतं आहे, सर्व तुम्हाला मी सर या व्हिडिओमध्ये सांगेल.
मित्रांनो, आपण हे मशीन घेतलं होतं, तर या मशीनची आपल्याला त्यांचे राधानाथ ना
राधानाथ येवल.
सासवड यांचे उदय कोळी आहेत, ते आपल्याला मशीन बद्दलची थोडक्यात माहिती आपल्याला सांगणार, कारण की आपल्याला त्याच्याबद्दल जास्त माहिती नव्हती. सांगा.
मशीन साडेसात एच पीचं आहे, सात पॉईंट वन एच पीचं, तीनशे पॉईंट साडेसात एच पीचं आहे. हे मशीन एका लिटरमध्ये दीड तास चालतं. माती लावायला, सरी पाडायला, झाडांना गोलाळी कराय, सारं वगैरे पाडाय, पेरणी वगैरे कराय, या सर्व गोष्टींसाठी चालतं. त्याला एक पीस अटॅचमेंट चालतात. त्या मशीनला एक नंबर क्वालिटीचे आहेत. agrineer एक वर्षाची इंजिन प्लस गिअरबॉक्सची वॉरंटी देतो आपण.
आणि किती फूट हे काम करतं?
एक चार फुटापर्यंत काम करतं, तीन फुटापासून सहा चार एक फुटापर्यंत काम करतं.
तर शेतकरी मित्रांनो, ही सरांनी आपल्याला माहिती दिली. तर ह्याची आपण मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ सगळं दाखवतो. पहा आपण मग ह्याचा रिझल्ट कसा आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे साडेसात एच पीचं मशीन आहे, त्या मशीनद्वारे आपण शेतातील खुरपणी, चाळणी, बांधणी तसेच इतर छोटे मोठे आपण ह्या मशीनच्याद्वारे कामे करू शकतो. तर हे मशीन नक्कीच शेतीसाठी उपयुक्त आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आवडलं असेल त्यांनी नक्कीच हे मशीन घेऊ शकता. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी.